एका वांग्याचे 4 भाग अशा पद्धतीने सर्व vangi कट करून घेऊ. अशा पद्धतीने वांगे कट केल्यानंतर छान आणि व्यवस्थित त्यामध्ये मसाला भरता येतो. ही vangi पाण्यामध्ये टाकूयात म्हणजे काळी पडणार नाहीत. नंतर मसाला बनवून घेऊ. त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतले. नंतर सुके खोबऱ्याचे काप करून तेही छान भाजून घेतले. नंतर ह्याचे वाटण करून घेऊया. सुके खोबरे, शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर, 2-3 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घेऊन ह्याचे वाटण करून घ्यायचे आहे. नंतर ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यामध्ये चवीपुरते मीठ, 1 चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा गरम मसाला, हे सर्व मिक्स करून कट केलेल्या वांग्यामध्ये सर्व मसाला भरून घ्यायचा आहे. वांग्यामध्ये मसाला भरताना छान दाबून दाबून असा भरायचा आहे. अशा पद्धतीने सर्व मसाला वांग्यामध्ये भरून घ्या. सर्व मसाला भरून झाला आहे. एका कढईमध्ये अर्धी वाटी तेल घेतले. त्यामध्ये मसाला भरलेले वांगे टाकूयात. ही vangi छान तेलामध्ये भाजून घ्यायची. 2 मिनिटं वाफ काढून घेऊया. त्यानंतर आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे. छान मिक्स करून नंतर त्यावरती 5 ते 7 मिनिटे झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. हे पहा, आपली भाजी तयार आहे.
तुम्ही जर हिरव्या वाटणातील ह्या पद्धतीने भाजी केली तर सर्वजण आवडीने खातील. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा, सर्वांना आवडेल. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास AAROHI RECIPES MARATHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा.